नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1000 ते 3300, सरासरी 2300. मुंबई 2400 ते 2900, सरासरी 2650. अमरावती 2800 ते 3400, सरासरी 3100. वाई 1500 ते 3000, सरासरी 2500. कामठी 3500 ते 4500, सरासरी 4000. कल्याण 2200 ते 3000, सरासरी 2800. लासलगाव 1064 ते 2903, सरासरी 2675. लासलगाव विंचूर 1000 ते 2800, सरासरी 2700. कळवण 1200 ते 3000, सरासरी 2650. चांदवड 1012 ते 2816, सरासरी 2680. पारनेर 1000 ते 3000, सरासरी 2300. पिंपळगाव बसवंत 1400 ते 3100, सरासरी 2700. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.